मंडळी, आपले जे बटईदार आहे रविभाऊ इंगोले, त्यांनी काय केलं, काही भागात त्यांचं म्हणणं मला त्यांनी आता सांगितलं की आपण काही भागात सफल मारून पाहिलं म्हणजे उरलं होतं म्हणजे एक दोन पंपाचं, तर इकडे ज्या भागात मारलं तिथं काय परिस्थिती आहे दाखवत. इथं प्रत्येक ठिकाणी इथं फांद्या काढलेल्या आहे आणि फांदीला फांदी म्हणजे जे फुटव्याची संख्या ज्याला म्हणतो आपण, म्हणजे आपण फांद्या म्हणतो ना, इथं फांद्या किती निघालेल्या आहे पहा. इथं अळी पण आहे, तुम्हाला बारीक दिसत ते का काय माहीत. हे पान तोडलं मी, याच्यावर अळी आहे बारीक, एवढं थोडंसं निरीक्षण बारीक करावं लागते हे की रविदास. त्यानंतर इथं पहा, म्हणजे इथं सुरुवातीपासूनच जे ब्रांचिंग झालेली आहे, इथं ब्रांचिंग आहे, इथं हे ब्रांचिंग निघाली, याला परत इकडं ब्रांचिंग होत आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही जर पाहाल, ही फांदी वेगळी, याला इथून एक फांदी निघत आहे, ही फांदी वेगळी, इथून फांदी निघत. तर हे अशा पद्धतीचं. आणि हे खूप कमी म्हणजे 22 ते 25 दिवसाचा चना आहे, परंतु अशा पद्धतीचं. आणि इथं जर तुम्ही पाहाल बाकीचे झाडं, तर इथे सुद्धा भरपूर त्याला फांद्या म्हणा किंवा फुटवे म्हणा असे भरपूर मोठ्या प्रमाणात इथे निघालेले दिसतात. इथे निघणं सुरू आहे. तर हे जे झालं आहे, इथे जे दोन पंपाचं जे सफल टाकलं होतं तिथंच हे झालेलं आहे. इथं सुद्धा तुम्ही पाहू शकता एकच झाड आहे आणि किती खतरनाक हे जबरदस्त इथं हे झालेलं आहे, फैललेलं आहे झाड. नमस्कार मंडळी, माझ्या शेतातील चना या विषयावर मी याच्या आधी व्हिडिओ बनवलेला पेरणी करते वेळेस. आता पेरणी होऊन साधारण 25 दिवस इथं झालेले आहे आणि इथं चण्याची काय परिस्थिती आहे तुम्हाला दाखवतो बा. इथं चना आता टीसभराच्या वर झालेला आहे, एक विधभर जे म्हणतो आपण, विधभराच्या वर चना झालेला आहे. 25 दिवस याला झालेला आहे. दिग्विजय नावाची व्हेरायटी आपण लावलेली आहे. खत कोणतं टाकलं तर आपण इथं 10-26-26 ॲग्रीपॉवरचं भूमी असं खत टाकलेलं आहे. एकही फवारणी अजून इथं झालेली नाही आहे. आज इथं पहिली फवारणी होणार आहे, इमामेक्टिन बेन्झोएट Agri Power सफल अशी फवारणी इथं आपली होणार आहे, कारण पहिली फवारणी होऊ शकली नाही काही कारणास्तव. तर अशा पद्धतीची फक्त प्लेनमध्ये फवारणी होणार आहे, त्यासोबत आवश्यकतेनुसार आपण DAP टाकणार आहोत, परंतु इथं गरज नाही आहे. आणि अंतर आपण ठेवलेलं आहे इथं 18 इंचाचं, म्हणजे 1.5 फूट अंतर आपण इथं ठेवलेलं आहे. खताचं नियोजनसुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि साधारण तिसरं पाणी आता सुरू आहे, 2 पाणी झालेलं आहे. मी तुम्हाला याच्यापूर्वी सांगितलेलं आहे, जमीन आपली हलकी आहे आणि या जमिनीत हुमणी अळीचा प्रादुर्भावसुद्धा मोठ्या प्रमाणात झाला होता. आता इथं कुठं कुठं मर दिसत आहे पहा, इथं या झाडावर तुम्हाला मर दिसत आहे. मर दोन प्रकारची येते, एक मर येते मूळ कुजवणारी मर येते आणि दुसरी खोड कुजवणारी एक मर असते. तर या दोन प्रकारच्या मर असतात. आता मग त्याच्यासाठी इलाज मी याच्या आधी सांगितलेला आहे मर रोगासाठी ट्रायकोडर्मा, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना ते शक्य होत नाही. त्याच्यामुळं मग काय केलं पाहिजे तर एलिएट किंवा बायर कंपनीचा लाईट नावानं जे बुरशीनाशक येते त्याचा स्प्रे तुम्ही करू शकता. त्याने तात्पुरता तुम्हाला चना मर हे थांबलेली दिसल, परंतु खूप मोठ्या प्रमाणात त्याचे रिझल्ट तुम्हाला दिसणार नाही. तर आता लाईट आल्यामुळं स्प्रिंकलर सुरू झाले आहे, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने हे तिसरं पाणी आपलं इथं सुरू आहे. एक उगवण म्हणजे लागवड झाल्यानंतर एकदा पाणी दिलं, त्यानंतर परत एकदा पाणी दिलं आणि आता हे तिसरं पाणी आपलं सुरू आहे. तर याच्या व्यतिरिक्त आणखी काय माहिती लागते तुम्हाला ती तुम्हाला कमेंटमध्ये कळवा, मी तुम्हाला जरूर त्याच्या प्रश्नाचे उत्तर देईल. धन्यवाद.